हे असं. आणि याच्यामध्ये आज मी माझा जो IKEA haul आहे, मी खूप दिवसांनी, म्हणजे सिरियसली सांगते, मी वीस हजाराची Shopping केलेली आहे आणि मला स्वतःला ना असं खूप वेगळं वाटतं की मी ट्वेंटी थाउजंड म्हणजे वीस हजार मी स्पेंड केलेले आहेत आयकियामध्ये. आता काय काय घेतले ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते. ॲक्च्युली बरेच दिवस झालं मी गेली पण नव्हती, पण आत्ता गेली होती. सो म्हटलं चला आपल्याला जे काही हवं आहे ते बघून घेऊया. तर मी तुम्हाला एक एक गोष्ट दाखवते. तर हे मी एक प्लांटर घेतलेलं आहे, म्हणजे मोठं आर्टिफिशियल प्लांट माझ्या त्या कोपऱ्यामध्ये ठेवण्यासाठी, कारण तो कोपरा पूर्ण मोकळा झालेला आहे. सो म्हटलं हे जे प्लांट आहे ना ते त्या कोपऱ्यामध्ये राहील आणि त्याच्यासाठी आणि या प्लांटरसाठी हा मोठा मी पॉट घेतलेला आहे. ॲक्च्युली आयकियामधल्या ज्या प्राइजेस आहेत ना ते इतके विचित्र आहेत, म्हणजे इतकी प्राइस आहे. तर हा जो पॉट आहे ना हा पण याची क्वालिटी देखील तशीच आहे. सो हा एकदम मोठा असा पॉट आहे. सो जेव्हा मी आज तरी मी आत्ता म्हणजे कारण आत्ताच मी आलेली आहे आणि माझ्याकडे वेळ नाही आहे पूर्ण खोलायला, कारण हे पूर्ण खोलून त्याला लावायचं आहे. पूर्ण एकदम हायटेड असा प्लांट आहे. सो मी त्याची व्हिडिओ तुमच्यासोबत सेपरेटली शेअर करेन. पण हा जो पॉट आहे ना हा एक अकराशे रुपयाचा आहे, पण त्याची क्वालिटी देखील तशीच आहे. आणि काही गोष्टी ज्या आहेत ना त्या आपण वर्षानुवर्ष आपल्या घरामध्ये डेकोरेशनसाठी वापरू शकतो. सो त्याच्यासाठी मी घेतलेला आहे आणि माहिती नाही परत पुण्याला गेल्यानंतर भेटणार नाही, सो त्यासाठी. तर सगळ्यात पहिले हा जो पॉट आहे ना याच्यामध्ये हा आता नवीन शेपमध्ये आला होता. सो याच्यामध्ये दोन, एक मोठा वेगळा एक शेप होता. सो हा मी आता नवीन होता, सो म्हटलं चला बघूया. तर हा मी घेतलेला आहे. माझ्या आत्ता मी जे प्लांट्स आणलेले आहेत, तर मागच्या वेळेस आहेत ना मी हे घेतले होते, तर याची मी तुमच्यासोबत व्हिडिओ देखील शेअर केलेली आहे. सो याच्यासाठी मी हा जो पॉट आहे ना हा घेतलेला आहे. हा असा पॉट आहे. सो हा दिसायला तर सुंदरच आहे आणि ह्या पर्पल फ्लॉवरनी आहे ना याचा जो लुक आहे ना तो छान येतोय. तो आत्ता तरी मी व्हिडिओसाठी हा जो पॉट आहे ना तो इथे ठेवते, कारण छान देखील वाटतोय तो.
तर आता तरी मी इथे हा ठेवते, सो तो छान दिसतोय तिथे. त्याच्यानंतर हे असे हँगिंग जे आपले काही पॉट्स आहेत ना, कशालाही हँग करून आपण या प्लांटरमध्ये ठेवलं की हे खूप छान दिसतात. सो मी ओपन करून दाखवते की हे नक्की कसं आहे. तर हे जे आहे याच्या आतमध्ये पॉटला एक हे पण दिलेलं आहे. जर आपण आर्टिफिक रिअल प्लांट टाकलं तर पाणी जे आहे ना ते निघायला पाहिजे म्हणून. सो आता हे जे आहे ना हे हे जे आहे त्याच्या आतमध्ये टाकून हे बघा, हे असं आपल्याला आहे ना, तर ह्याला आहे ना इथे असं हुक म्हणजे असं हुक शेपमध्ये दिलेलं आहे. सो आपण ह्याला कशामध्येही अडकवून याच्यामध्ये आपले जे पॉट्स आहेत ना ते लावू शकतो. सो हे मी कशासाठी घेतलं आहे आणि हे कुठे ठेवायचं आहे ते मी शेअर करेनच तुमच्यासोबत. सो असा शेप आहे याचा की ज्याच्यामुळे आहे ना खूप छान वाटतं हे हे असं. आणि याच्यामध्ये आहेत ना मला व्हाईट वगैरे कलर बघायचे होते, पण याच्यामध्ये हाच कलर अवेलेबल होता. सो म्हटलं चला तर आता हे कसं लावायचं आहे, कारण मला हे लावायलाच लागणार आहे, हे असं बसणार नाही. तर मी लास्ट टाईम आहे ना हा एक प्लांट मी घेतला होता मागच्या वेळेस, तर तो आहे ना त्याचे जे हे आहेत ना हे तुटले होते. सो मी तो एक्सचेंज करून हा नवीन घेतलेला आहे. सो हा जो प्लांट आहे ना या प्लांटमध्ये मी ॲक्च्युली हा याच्यासाठी मी असा आणलेला आहे. सो हे असं मला ठेवायचं होतं. काहीच दिसेना. याच्यामध्ये हा असा ठेवला की हे असे खूप सुंदर असा ब्रॉच जो आहे ना तो दिसतोय. सो हा मी आणलेला आहे किचनसाठी, मी दाखवते तुम्हाला कुठे लावणार आहे. तर हा जो पॉट आहे ना तो इथे हा असा मी अडकवणार आहे. हे भगवान मस्त आहे. तर हा जो पॉट आहे ना तो इथे मी असं अडकवणार आहे. तर तो ॲक्च्युली त्याचा जो रॉड आहे तो मोठा आहे. सो I think हा इथे देखील बसणार नाही आहे. So I would decide to, तर हे असं लावायचा विचार होता, पण बघूया, म्हणजे एवढं खास तर नाही वाटत आहे, पण बघूया, इकडे लावून बघते. हे जे आहे ते मी इथे अडकवायला घेतलं होतं, पण हे काही इथे अडकत नाही आहे. मला असं वाटतंय पडायची भीती आहे.
पण बघू, कारण दिसतंय सुंदर, पण काय माहिती इतका छान असा लुक नाही आहे. सो बघूया याला मी काय करणार आहे. पण मला हे असं अडकवायचं होतं, पण चला आता काही ऑप्शन नाही आहे माझ्या. ना नवीन डिझाईनमध्ये ह्या डिनर प्लेट्स आल्या होत्या, एवढ्या छान आहेत ह्या, म्हणजे इतकी मस्त क्वालिटी आहे ना. आणि हा चौकोनी शेप आहे आणि मेन म्हणजे हे खूप कमी रेटमध्ये होते. म्हणजे आयकियामधली जी क्रॉकरी आहे ना ती थोडीशी महाग असते, पण ही आहे ना मला रिझनेबल भेटली. सो मी म्हटलं चला दोन तरी घेऊया, कारण माझ्या ज्या डिनरच्या ज्या प्लेट्स आहेत ना त्या एक दोन फुटल्या होत्या आणि मला त्या व्हाईटवाल्या घ्यायच्या नव्हत्या. सो हा मी कलर आत्ता घेतलेला आहे. आणि मेन याचं काय आहे माहिती आहे का, की छोटी आहे म्हणजे चपाती आणि भाजी खायला खूप मस्त आहे आणि शेप आवडला. आणि याच्यामध्ये ना सेटमध्ये नव्हतं, म्हणजे आपण सिंगल पीस वगैरे घेऊ शकत होतो. सो मी त्याच्यातले हे दोन प्लेट्स घेतलेले आहेत. सो हा हे तुम्हाला कसे वाटले? आणि हा जनरली मी क्रॉकरीमध्ये आहे ना हा जो कपडा आहे तो ठेवूनच देते, ज्याच्यामुळे आपल्या ज्या प्लेट्स वगैरे आहेत ना ते खराब होत नाहीत. त्यानंतर मी दोन बेडशीट्स घेतलेल्या आहेत. सो त्याच्यातली ही जी बेडशीट आहे यासोबत मी एक सिंगल बेडची ही एक घेतलेली आहे. सो मी आता ही ओपन करून दाखवायचा माझा विचार नाही आहे, पण दाखवते मी आता. चला, तर मला ही बेडशीट खूप महाग पडलेली आहे, पण एक पण अशी चांगली बेडशीट माझ्याकडे नव्हती. सो म्हटलं चला घेऊन टाकूया. प्रत्येक टायमाला आहे ना विचार करत बसण्यापेक्षा घेतलेली बरी, कारण मला आहे ना ही खूप आवडली. मेन म्हणजे अशी जी प्रिंट आहे ना याची, ती इतकी वेगळी आहे, खूप वेगळी आहे. आणि हा ही प्युअर कॉटनमध्ये येते. सो आयकियामधलं जे काही बेडशीट्स किंवा कुशन्स हे वगैरे सगळं आहे ना, ह्याची क्वालिटी खूप छान आहे. त्याच्यामुळेच त्याची प्राईस तेवढी असते असं मला वाटतं, बाकीचं माहिती नाही. आजकाल ऑनलाईन देखील या सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत, पण आयकियाचं जे तुम्ही ऑनलाईन बघाल तर त्याची प्राईस खूप डबल टिबल लावलेली असते. सो सेम अशीच पूर्ण ही बेडशीट आहे. तर ही आमच्यासाठी, आणि ही जी आहे दुसरी ती आरुषच्या आरुषसाठी घेतलेली आहे.
सो ही खूप छान प्रिंट आहे याची, म्हणजे किड्ससाठी. सो ही मला आवडली. तर ही सिंगल बेड म्हटल्यावरती ह्याला सिंगल पिलो कवरच आहे, डबल नाही आहे. सो ही अशी काहीशी प्रिंट आहे याची. सो जेव्हा मी टाकेन तेव्हा तर तुमच्यासोबत शेअर करेनच. खूप सुंदर दिसते ही अशी बेडशीट, म्हणजे मला तरी पर्सनली आवडली आहे. खूप छान आहे प्रिंट आणि दिसायला तर नक्कीच ती छान दिसणार आहे. आणि तो त्याच्या वस्तू आहेत ना व्यवस्थित ठेवतो, म्हणजे काही प्रॉब्लेम होतच नाही त्याचा कधीच. गोष्टी त्याने खराब केल्यात. स्पृहाचं माहिती नाही, पण आरुष तरी त्याच्या वस्तू खूप छान ठेवतो माझ्यासारखं. त्यानंतर हे मी ऑर्गनायझर, जसं मी तुम्हाला लास्ट टाईम बोलली होती की माझं जे किचनमधल्या ज्या बरण्या आहेत ना त्या मला एक अशा लाईनमध्ये, म्हणजे एक स्टेप हाईटसाठीचं एक ऑर्गनायझर बघायचं होतं. सो हे ते ऑर्गनायझर आहे. सो मी तुम्हाला दाखवते देखील की मला ह्याला कसं यूज करायचं आहे. तर हे एक ऑर्गनायझर आहे, तर मी याची व्हिडिओ तुमच्यासोबत डिटेलमध्ये नंतर शेअर करेनच. त्यानंतर आहे ना मला एक लॅम्प घ्यायचा होता, छोटा टेबल लॅम्प. तर मी एक विचार करून गेली होती की मला हा हा घ्यायचा आहे, कारण जेव्हा पण मी आयकियामध्ये जाते ना तेव्हा काही गोष्टी ज्या आहेत त्या मी पहिले ऑनलाईन वेबसाईटवरती चेक करते. पण अनफॉर्च्युनेटली तो आउट ऑफ स्टॉक होता. सो तो हैदराबादच्या सगळ्या स्टोअरमध्ये सगळीकडे आउट ऑफ स्टॉक आहे. सो म्हटलं हा घेऊया. तर हा खूप वेगळा आहे, म्हणजे माझा जसा किचनमधला आहे ना त्याच अँटिक लुकमध्ये हा घेतलेला आहे मी. तो अँटिक लुकमध्ये नाही आहे, तो थोडासा वेगळा आहे, पण इतका सुंदर दिसतो ना तो, ग्लॉसी असा फिनिश आहे. तर तो जेव्हा बॅक इन स्टॉक होईल म्हणजे पंचेचाळीस दिवसांनी वगैरे, तेव्हा मी तो म्हणजे मे बी हा रिटर्न करून तो घेईन. बघूया, काही अजून प्लॅन नाही आहे माझा, कारण मला जर एखादी गोष्ट घरामध्ये आवडली तर मी ते ठेवून घेते. तर हा पण लॅम्प इतका छान आहे ना, थोडासा वेगळा. आणि तुम्ही असा लॅम्प आहे ना, म्हणजे जे काही मी लॅम्प वगैरे जे काही तुम्हाला सांगते ना आयकियामधले, ते एकदम परफेक्ट क्वालिटी. त्यांचे जे बल्ब आहेत ते बिलकुल खराब होत नाहीत. माझा जो किचनमधला लॅम्प आहे ना त्याचा देखील बल्ब अजून त्याला काहीच झालेलं नाही आहे. खूप रफ अँड टफ मी यूज करते. तसंच सेम मी याच्यासाठी देखील तोच विचार करून घेतलेला आहे.
सो हे बघ लॅम्प छान दिसतोय.
थोडंसं कॉस्ट जास्त पडते, पण सिरियसली सांगते, जर बल्ब व्यवस्थित चालत असेल ना तर एवढी कॉस्ट द्यायला देखील काही वाटत नाही. स्वतः ऑपरेट करून दाखवते कसा दिसतं.
स्टॉक. त्यानंतर क्रॉकरीमध्ये ठेवायला आहेत ना, हे मी प्लेट्सच्या रॅक्स घेऊन आलेली आहेत. तर याच्यामध्ये ना हा येल्लो कलर थोडासा वेगळा वाटला, पण माहीत नाही हा चांगला दिसेल की नाही क्रॉकरी युनिटमध्ये, पण बघूया. तर काही ज्या साध्या ज्या रॅक्स असतात ना, जर तुम्ही त्याच्यामध्ये एक साईडला फक्त प्लेट्स ठेवलात आणि एक साईड रिकामी असेल ना, तर त्या प्लेट्स पडायची खूप भीती आहे. पण याची जी डिझाईन आहे ना ती काय माहिती वेगळ्या पद्धतीने केले, तर एक साईडला जरी रॅक असतील ना तरी व्यवस्थित राहते, म्हणजे पडत नाही आहे किंवा जी रॅक आहे ना ती वाकडी तिकडी काही होत नाही आहे, एकदम परफेक्टली याच्यामध्ये प्लेट्स बसतात. सो मला तरी ही परफेक्ट वाटली. आणि माझं क्रॉकरी युनिट व्हाईट कलरमध्ये आहे, तर म्हटलं येल्लो कलरमध्ये ह्या प्लेट्स ट्राय कराव्या. तर हा आजचा आयकियाचा शॉपिंग हॉल तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.